80,000चा बूट आपण इथंच राहू देऊ, कारण याले जरासं थोडीशी इंजुरी झालेली आहे. 30 रुपयाची चप्पल आता पायात टाकू. तुम्हाला जर दाय लागत असेल तुरीची तर कधी या ना, आपल्या घरची दाय जेवढी पाहिजे तेवढी घेऊन जा. आपले याच्यानंतर व्हिडिओ कधीच येणार नाही, कारण याले म्हणते गांजर गवत आणि कोणी म्हणते काँग्रेस गवत, भाजप गवत कोणीच म्हणत नाही. ह्या दोन बॉटला याच्यासाठी भरून ठेवल्या का कधी आपल्याला वावरात आल्यावर दोन नंबरले जायचं काम पडते. माया आजचा असा प्लॅन होता की भीमा कोरेगावले बंबूर आहे, कोणाला लागत असेल तर या आणि किती बोरं घेऊन जा. आणि मस्त गोड गोड बोर आहे. <clears throat> तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या या वर्षीच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये. आता याच्यानंतर आपले व्हिडिओ येणार नाही, बंद बंद म्हणजे बंद. एकही व्हिडिओ यावर्षी आपण टाकणार नाही, करणार नाही, काहीच नाही. कारण त्याचं एक कारण आहे, ते कारण तुम्हाला सांगतो, तोपर्यंत मी पायात चप्पल घालून घेतो. तर आपला हा 80,000चा बूट आपण इथंच राहू देऊ, कारण याले जरासं थोडीशी इंजुरी झालेली आहे, थोडीशी त्याले आपल्या रिपेअरिंग करा लागते. याच्यात 60-70 हजार रुपये लागू शकते. याले आपण इथंच ठेवू आणि हे 30 रुपयाची चप्पल आता पायात टाकू. तर आपला आजचा हा व्हिडिओ थेट आपल्या शेतातून म्हणजे आपल्या वावरातून आहे. तर इथं आपल्याला फक्त हिरवं दिसू राहिलं ना, तिकडं पुरं पिवळं दिसू राहिलं ते पा, कारण पिवळी आहे आपली तूर न पुरी करकर वायली. आणि हा आहे संभार. संभाराले आपल्याला आता पाणी द्या लागते. हा पाईप, हे हिर, त्या हिरीतलं पाणी ह्या पाईपात येते आणि ह्या पाईपातलं पाणी ह्या दांडानं असं असं चाललं जाते आणि ह्या संभाराले. तुम्हाला जर कोणाले संभार लागत असन भाजीत टाकाले, एकदम शुद्ध सुगंधी आणि हिरवागार देशी गावरानी संभार आहे. तुम्ही या आणि तुम्हाला जेवढा लागते तेवढा संभार घेऊन जा. फक्त तुरीच्या शेंगा नेऊ नका, कारण माया तुरीच्या शेंगा ह्या पूर्ण अशा झालेल्या आहे, म्हणजेच वायल्या आहे. तुम्हाला जर दाय लागत असन तुरीची तर कधी या ना, आपल्या घरची दाय जेवढी पाहिजे तेवढी घेऊन जा, फक्त 200 रुपये किलो. मग म्हणान सांगितलं नाही, नाही तर यांना फुकटात घेऊन जातो म्हणान. तर विषय असा होता का आपले याच्यानंतर व्हिडिओ कधीच येणार नाही, कारण 2024चं फक्त एक दिवस बाकी राहिलेला आहे. उद्यापासून 2025 सुरू होणार आहे आणि येणारे व्हिडिओ हे 2025मध्ये येईल आणि 2024 खतम. बाय, टाटा, गुड बाय. आणि हा आपला संभार, पाहून घ्या कसा मस्त आहे, खतरनाक. कसा वाटला? आणि ह्या संभारात आहे ना, हे गवत आहे, हे येले म्हणते गांजर गवत आणि कोणी म्हणते काँग्रेस गवत. भाजप गवत कोणीच म्हणत नाही, काँग्रेस गवत म्हणते, आम्ही गांजर गवत म्हणतो. तर हे एक संभाराचं पान. आता पा, संभार न गवत सारखंच दिसते, काही ओळखू येत नाही. ते संभारात राहते आणि ते जर भाजीत टाकलं तर एवढी खतरनाक भाजी बनते ना. ते गांजर गवत न संभार भाजीत टाकला तर मस्त बढिया. तुम्ही फक्त टाकून पहा ना, मग मला शिवा द्या. आणि इथं दोन तीन झाडं मेथीचेही लागलेले आहे. मेथी टाकली होती म्या, पण ते काही निघाली नाही, जरासेच झाडं निघाले. हे पा, दिसते? हा, हे जरासे जरासे मेथीचे झाडं निघाले. तर पहिले मी लावतो मशीन आणि ते संभाराले पाणी देतो. हा आपला घोडा. आपली मशीन आता सुरू झाली आहे. तिथून पाणी येन, आता तिथून पाणी येते. पाणी आलं का मस्त संभाराले ओलाचीप होते, संभार बनते मस्त बढिया. तर तोपर्यंत आपण वाट पाहू याच्यातून पाणी यायची. ये न रे, ये न, ये. मशीन सुरू झाली, पाणी नाही येऊ राहिलं, कारण हिरीत पाणी नाही काय तर काय माहीत. पाहू दे मले पहिले. हा, हे आपली विहीर. थो मी दिसलो? थो, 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 थो दिसलो? थो मी होय. थो मोबाईल घेऊन उभा आहे, असा व्हिडिओ काढू राहिला. काय दाखवायला गेलो आणि काय दिसलं. हा, तर पाणी येणं सुरू झालं आता. आता याच्यातून पाणी निघन. असं मग हे पाणी असं ह्या दांडा दांडानं असं असं चाललं जाते आणि तिकडं पूर्ण संभाराले पाणी देऊन होते. तर हे पहा. मी या डब्यात रोज पाणी भरून ठेवत असतो, कारण जंगलातील ज्या चिमण्या पाखरं आहे त्यांना पाणी पिण्यासाठी मदत होते. इकडं तिकडं ज्या पाणी पिण्यासाठी फिरतेस त्यांना मदत होते. मित्रांनो, असं प्रत्येकानं केलं पाहिजे, कारण या पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी ही एक योग्य व्यवस्था.
आता आपली मशीन बंद झालेली आहे. आपण आता पेटी बंद करून देऊ. पेटी बंद केली, पेटीला कुलूपही लावलं. आपलं सांबाराले पाणी देऊन झालं. कुठं आहे सांबार? हा, सांबाराले पाणी देऊन झालं मस्तपैकी. आता मटणात सांबार टाकायचे आपल्याला कामी पडते. आणि हे बॉटल आपण भरून ठेवली पाण्यानं. हे बॉटल कोणत्या कामी पडते? तिथं एक बॉटल आहे, ह्या दोन बॉटला भरून ठेवल्या. ह्या दोन बॉटला याच्यासाठी भरून ठेवल्या का कधी आपल्याला वावरात आल्यावर दोन नंबरले जायचं काम पडते, तेव्हा ह्या दोन बॉटला आपल्या कामी पडते. आपलं दोन नंबर कधीच एक नंबरवर होऊ देत नाही आणि गोट्याचा वापर करायची आपल्याला गरज पडत नाही. म्हणजे गोटा म्हणजे तुम्हाला समजते ना, समजत असेल. तर मित्रांनो, माया आजचा असा प्लॅन होता की भीमा कोरेगावले शौर्य स्तंभाले मानवंदना देण्याकरता जाव, परंतु काही कारणास्तव माया तो प्लॅन आहे ना फ्लॉप झाला, फेल झाला. काय तर रुतलं. तर मग मी असं ठरवलं आता की आजचा जरी आपला प्लॅन भीमा कोरेगावले जाण्याचा फेल झाला तरी काही हरकत नाही. आपण उद्या अमरावतीले कार्यक्रम मस्तपैकी आयोजित केलेला आहे सायन्स कोर मैदानावर आणि इरविन चौक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक, तर तिथं जाऊन आपण मानवंदना द्यायची. कारण जे आपल्या 500 शूर महार सैनिकांनी कचा कचा कापले होते, तर त्या पुण्याच्या स्तंभाची प्रतिकृती आपल्या अमरावतीमध्ये सुद्धा केलेली आहे. तर तिथं जाऊन आपण मानवंदना द्यायची. हा पा, झाडावर चिमणीनं खोपा केलेला आहे, बढिया. या तुरीच्या झाडाच्या शेंगा तूर भराच्या अगोदरच वाढू राहिल्या, पूर्णपणे वाढू राहिल्या. काय झालं काय माहीत, धुवारीच्यानं बहुतेक वातावरण खराब होतं. तर मित्रांनो, हे आहे बोराचं झाड. हे तुम्ही पाहू शकता, हे खतरनाक न बम बोरं लागलेले आहे. तुम्हाला दिसलेच असेल, हे पहा खाली किती असा बोराचा सडा पडला आहे. खतरनाक बम बोरच बोर आहे. कोणाला जर लागत असन तर कोणी या इथं. हे पाय, बम बोरं पडले आहे. तिकडं तर ते डांग अशी खालीच आलेली आहे बोराची. बम बोर आहे, कोणाला लागत असन तर या आणि किती बोरं घेऊन जा. कारण हे पाय, हात पुरते.
आणि मस्त गोड गोड बोर आहे, पेवंडी बोर आहे. तुमच्या शहरात भेटते का असे बोरं? हे असे खतरनाक, हे फक्त शेतकऱ्याच्याच वावरात भेटते. तुम्हाला ते विकत घ्यावं लागते ना खा लागते. आम्हाला फुकटात भेटते असे बोरं. पहा, आणि हे जरासे कच्चे बोरं बढिया लागते खायले. हे बोरच बोर आहे. मस्त. 1 जानेवारी 1818 रोजी भीमा नदीच्या काठावर जे एक युद्ध झालं ते 500 महार सैनिक आणि 28,000 पेशव्यातमध्ये झालं. आणि त्या 28,000 पेशव्यांना कचाकच कापणारे जे 500 महार सैनिक आहे, जे इंग्रजाच्या बाजूना लढले होते, त्यांच्या कार्याची एक पावती म्हणून इंग्रजांच्या वतीनं एक फार मोठा स्तंभ दगडात कोरलेला आहे, तिथं उभारलेला आहे. आणि त्या स्तंभावर त्या युद्धामध्ये जे शहीद झालेले होते, सिद्धनाथ महार, गणपत महार आणि इत्यादी इत्यादी अशा सर्व लोकांची नावं त्या स्तंभावर कोरलेली आहे. आणि तेथे दरवर्षी मोठ्या प्रमाणात भीम अनुयायी मानववंदना देण्याकरता जात असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले उद्धारकर्ते सुद्धा त्या ठिकाणी जाऊन त्या स्तंभाला सलामी देत होते. तर मित्रांनो, तेथे जाण्याची इच्छा होती, परंतु काही कारणास्तव राहिली. तर अमरावतीला जाऊनही आपल्याला मानवंदना देता येते. तुम्ही सुद्धा या. आणि हजारो लोक अमरावतीला सायन्स कोर मैदानात असो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक, इरविन हॉस्पिटल त्या चौकात असो, दरवर्षी लाखोच्या संख्येने येत असतात. तिथं येऊन तुम्ही कार्यक्रमाला उपस्थिती दाखवा मित्रांनो. आणि माझ्यासारखे जर कोणी असेल तर ज्याची भीमा कोरेगावला जाण्याची इच्छा होती परंतु काही कारणास्तव ती इच्छा अधुरी राहिली आणि जाऊ शकले नाही, असं जर कोणी असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहू राहिले, कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून, कोणत्या राज्यातून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या देशातून, कोणत्या गल्लीतून, कोणत्या बोळातून आणि कोणत्या घरातून पाहू राहिले, हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. कारण मित्रांनो, आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोचला हे ऐकून बरं वाटते आणि प्रत्येकानं एकदा तरी भीमा कोरेगावला गेलंच पाहिजे. मी मागच्या वर्षी गेलेलो होतो, यावर्षी नाही जाऊ शकलो, पुढच्या वर्षी जाईन, हातपाय सुखाचे असले आणि तुमच्या आशीर्वादानं जाईल. कारण आपले जे पूर्वज आहे त्या पूर्वजाच्या शौर्याची गाथा तिथून सुरू होते. 1 जानेवारी म्हणजे आपल्या कॅलेंडरचा पहिला दिवस, वर्षाचा पहिला दिवस, पहिली तारीख आणि आपला इतिहास पहिल्याच दिवशी आपल्या पूर्वजांच्या शौर्यातून सुरुवात होते. आणि तो दिवस म्हणजे आपल्यासाठी अभिमानाचा दिवस आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जे करायचं ते करा, पण करा. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा विदर्भातला किडा. Tan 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 tan.